मन धागा धागा जोडते नवा या मालिकेमध्ये आता आपण पाहणार आहोत की आनंदीचे वडील सार्थकला सांगत असतात की आता तुम्ही पुन्हा नव्याने तुमचं आयुष्य सुरू करा. त्यावेळेस सार्थक सांगतात की मला तुम्ही सर्वांनी समजवण्याचा प्रयत्न केला, पण मी अजूनही वाट बघतोय. मला माहिती आहे की आनंदी पुन्हा येणार आहे. असं वाटतंय की त्या कुठेतरी आहेत आणि येणार, परंतु तुमच्या सांगण्याप्रमाणे मी आता माझ्या मनाला तयार करत आहेत. त्यावेळेस आनंदीचे वडील हे सार्थकला सांगत असतात, तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो योग्य आहे, त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी कराल त्याला आमचा तुमचा सदैव पाठिंबा राहणार. सार्थकच्या डोळ्यामध्ये आनंदीच्या आठवणीने अश्रू येत असतात. त्यानंतर कल्याणी ही सुखदाला फोन करते आणि म्हणते, काय सुखी, कसं चालू आहेस तू? तुझ्या प्रपोज केलंस का? त्यावेळेस ती म्हणते की नाही, मी माझ्या खडूसला अजून प्रपोज केलं नाही. त्यावेळेस त्यांचे दोघांचे गप्पा चालू असताना त्याच वेळेस त्या ठिकाणी सार्थक येतो. सार्थक त्या ठिकाणी आल्यानंतर सुखदाला काही सांगू शकत नाही, ती बोलू शकत नाही. त्यानंतर ती कल्याणीला म्हणते की थांब एक मिनटं. तेव्हा सार्थक म्हणतो की कॉल चालू आहे का, कोणाशी बोलत आहे? त्यावेळेस सुखदा सार्थकला सांगते की हो, कल्याणी माझी मोठी बहीण बोलत आहे आणि तिचं माझं बोलणं चालू आहे. तेव्हा तो म्हणतो की ठीक आहे, मला पण द्या बोलायला. त्या दिवशी त्यांची आमची भेट झाली नाही, तर मी आता फोनवर बोलतो. पण कल्याणीने तिकडनं फोन ठेवून दिलेला असतो. सार्थक इकडनं हॅलो हॅलो म्हणतो, परंतु काहीच रिप्लाय येत नाही. नंतर तो बघतो तर फोन हा ठेवलेला असतो. त्यावेळेस सुखदा म्हणते की पुढच्या वेळेस ती बोलेल तुमच्याशी. इकडे आनंदीचे वडील हे खूप विचारात मग्न असतात. त्यांची आई तिची आई घरामध्ये येते आणि आनंदीच्या वडिलांना म्हणते की तुम्हाला काय झालं आहे? तुम्ही कुठल्या गोष्टी माझ्यापासून लपवत आहात? काहीतरी मला असं वाटतं आहे की तुम्ही माझ्यापासून लपवत आहात. तुम्ही एवढे थकलेले आहात, काहीतरी विचार करतायत. त्यावेळेस आनंदीचे वडील ती आनंदीची आई तिच्या वडिलांना बोलत असते की तुम्ही ज्या वेळेपासून संगमनेरवरून आला आहात त्यावेळेपासून खूप मला चिंतेत दिसत आहात. तुम्ही माझ्यापासून काही लपवत आहात का? त्यावेळेस मात्र ते चिडून म्हणतात की तुझ्यापासून मी कुठली गोष्ट लपवली आहे का, तर आता लपवणार? प त्यानंतर ती म्हणते की आपला मनू हा चार दिवसात आश्रमात गेला आणि आश्रमातनं इतका कसा बदल करून आणला आला. त्या कल्याणीबाईंनी तर आपल्या घरामध्ये आनंद आणलेला आहे. सहा वर्षापासून आनंदी गेल्यापासून आपल्या घरात आनंदच हा नव्हता. त्यानंतर न तिचे वडील असेच मनात बडबडतात की कल्याणी कधी आनंदी होऊ शकत नाही का? त्यानंतर तिची आई पुन्हा त्यांना विचारते की तुम्ही काही बोललात का? त्यावेळेस ते सांगतात, नाही, मी काहीच बोललो नाही. ते त्यांच्या प्रश्नाचे उत्तरही टाळाटाळ करत असतात. त्यानंतर आनंदीची आई त्या ठिकाणून निघून जाते. तेव्हा ते म्हणतात की सॉरी, मी तुला काही सांगू शकत नाही, कारण आनंदीनेच मला तसं सांगितलं आहे.
इकडे सार्थक हा त्याला सांगितलेल्या सर्व लोकांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आठवत असतो आणि तो विचार करत असतो. विचार करत असताना त्या ठिकाणी सुखदा येते आणि सुखदा म्हणते की सार्थक सर, काय झालं आहे? तेव्हा सार्थक म्हणतो की माझं डोकं दुखत आहे. तेव्हा ती म्हणतात की तुम्ही काही विचारात आहात का, म्हणून तुमचं डोकं दुखत आहे, मी गोळी आणून देऊ का? त्यावेळेस तो म्हणतो की नको. ती म्हणते मला छानपैकी मॉलिश करता येते, मी तुमच्या डोक्याची मॉलिश करून देते. त्यानंतर सुखदा ही सार्थकच्या डोक्याची छानपैकी मॉलिश करीत असते. ती मॉलिश करताना सार्थक तिला सांगत असतो की तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस. तेव्हा सुखदा सांगते की मला भरपूर मित्र आहेत, पण त्या मित्रांपैकी तूच माझा एक बेस्ट फ्रेंड आहे. त्यानंतर ती विचार करते की सार्थक मला त्यांची बेस्ट फ्रेंड मानतो, पण मी सार्थकला त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी माझ्या मनामध्ये स्थान निर्माण केलेलं आहे, असं ती विचार करत असते. आणि त्यानंतर आता मी सार्थकला माझं प्रेम कसं व्यक्त करू असा ती विचार करते, परंतु सार्थक ते एक्सेप्ट करणार का? असेच भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.